थंडी सुरू झाली की प्रत्येकाच्या घरी डिंकाचे लाडू बनवले जातात. आज मी एकदम सोप्या पद्धतीने हे डिंकाचे लाडू बनवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. आता एक जाड बुडाची अशी कढई घेतली आहे आणि आतमध्ये एक वाटी तूप, इथे चार डाऊल भरून असं तूप घेतलेलं आहे. हे पातळ तूप घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पाव किलो डिंक घेतलेला आहे. हा डिंक आहे ना, हा थोडा वेचून घ्यायचा. बऱ्याच वेळा काय होतं, डिंकामध्ये कचरा असतो किंवा दगड असतात, ते सगळं काढून टाकायचं. मस्तपैकी असं गरम झालं ना की आतमध्ये थोडा थोडा डिंक घालायचा आणि छान असा तळून घ्यायचा. डिंक असा मस्तपैकी फुलला पाहिजे. इथे अशाच पद्धतीने मी डिंक सगळा तळून घेते. तुम्ही बघू शकताय मस्त असा आपला डिंक फुललेला आहे. हा जो फुलवलेला डिंक आहे ना, हा इथे मी एका ताटामध्ये काढून घेते. अशा पद्धतीने इथे मी सगळा डिंक भाजून घेते. आता डिंक भाजून झाल्यानंतर आपलं तूप शिल्लक राहणार आहे. लाडू बनवण्यासाठी तुम्हाला जर जास्त तूप वापरायचं नसेल ना, तर हे जे उरलेलं तूप आहे ते वाटीमध्ये एका काढून घ्यायचं आणि थोडं थोडं चमचा चमचा तूप घालून बाकीचे जिन्नस भाजून घ्यायचे. तर इथे डिंक सगळा भाजून झाल्यानंतर मी लवंग भाजून घेते. लवंग तुपामध्ये घातल्यानंतर वर झाकण ठेवायचं आणि मग ती तळायची आहेत, कारण तुपामध्ये टाकल्यानंतर ते फुटतात आणि बाहेर पडतात. त्यामुळे झाकण ठेवलं की व्यवस्थित अशी भाजली जातात ती. त्याच्यानंतर इथे मी लवंग सगळी काढून घेतलेली आहेत एका भांड्यामध्ये आणि उरलेलं जे तूप होतं त्याच्यामध्ये मी इथे खोबरं घातलेलं आहे. अर्धा किलो खोबरं वापरलेलं आहे मी डिंकाच्या लाडवासाठी. हे सुक्या नारळाचं खोबरं आहे, हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं तुपावर. जे खोबरं आहे ना, ह्याचा थोडासा असा रंग चेंज झाला पाहिजे आणि छान असा वास सुटतो. मग आतमध्ये इथे मी अर्धा किलो खारीक पावडर घातलेली आहे. गॅस एकदम बारीक करायचा आहे आपल्याला आणि त्याच्यावर खारीक पावडर परतून घ्यायची आहे, फक्त भाजायची वगैरे काही गरज नाही, फक्त मी थोडीशी परतून घेतली आहे आणि सगळं काढून घेते मी एका ताटामध्ये. आता मी इथे दोन चमचे तूप घालून घेतले आणि तुपावर भोपळ्याच्या बिया आणि पिस्ते घालून घेतलेले आहेत. ते ड्रायफ्रूट जे आपल्याला घालायचे असतील ना लाडवामध्ये, ते असे तुपावरच घालायचे. त्याच्यानंतर इथे खसखस घातलेला आहे. खसखस जो आहे तो शंभर ग्रॅम वापरलेला आहे मी इथे. हे अख्खे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजून झाल्यानंतर काय करायचं, वर मी एक वाटी भरून बदामाची पावडर घातलेली आहे. त्याच्यानंतर एक वाटी काजूची पावडर आणि एक वाटी अक्रोडाची पावडर घातलेली आहे. हे छान असं परतून परतून आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मी सुंठ पावडर घेतलेली आहे पाऊण वाटी. सुंठ पावडर आतमध्ये घातली ना की थो एक असा तिखटपणा येतो सुंठ आणि लवंगामुळे. तुम्हाला जर सुंठ पावडर थोडी कमी घालायची असेल तर तुम्ही आतमध्ये कमी पण घालू शकता. हे मिश्रण आहे ना, हे खाली उतरून घेतलं आहे मी आणि हे थोडं थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी डिंक जो भाजून ठेवलेला हा आतमध्ये घालून घ्यायचा आहे. एकतर असं हाताने असं चुरून घातला तरी चालू शकतो, छान असा भाजला ना की असं हाताने चुरला तरी पटकन बारीक होतो, नाहीतर मिक्सरमध्ये घालून ना जर असं फिरवला ना की एकदम बारीक पावडर तयार होते, तसंही चालू शकतं. आता मी आतमध्ये खारीक आणि खोबरं घालून घेते. हे खोबरं मी भाजून घेतल्यामुळे काय होणार, लाडू आपले जास्त दिवस टिकायला मदत होते. इथे सगळं आतमध्ये घालून घ्यायचं. थोडंसं खारीक खोबरं आहे ते मी बाजूला ठेवून देणार आहे, कारण त्याच्याबरोबर आपल्याला लवंग बारीक करायची आहेत.
ही लवंग आहेत ना, ही डिंकाच्या लाडवामध्ये घातली ना की छान असा वास येतो लाडवांना, त्याचबरोबर चव पण खूप छान लागते आणि डिंक आणि लवंगाचे जे कॉम्बिनेशन आहे त्याच्यामुळे पचनक्रिया सुधारायला मदत होते. मी सगळी लवंगाची पावडर घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी जायफळाची पावडर घालतीये. जायफळ जे आहे थोडंसं चेचून मिक्सरमध्ये लवंगाबरोबर बारीक करून घेतलं तरीही चालू शकतं. तिथे जायफळ पावडरसुद्धा घालून झालेली आहे. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे डिंकाच्या लाडवाचं हे मिश्रण माझं बनवून तयार झालेलं आहे. हे जे मिश्रण आहे एखाद्या डब्यामध्ये जर भरून ठेवलं तर दोन ते तीन महिने असंच टिकतं, काहीही होत नाही. आणि ज्यावेळी आपल्याला लाडू बनवायचे असतील त्यावेळी आपण हे बनवू शकतो. त्याच्यानंतर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे एका कढईमध्ये आणि हा गूळ मी वितळून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी पाणी वगैरे काही घातलेलं नाही आहे. आपल्याला ना गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. इथे छान अशी फुलं पडायला लागलेली आहेत. आता ह्याचा पाक कसा बघायचा तर त्याच्यासाठी इथे पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये थोडंसं गूळ घालून बघायचं. मी इथे गॅस पण एकदम बारीक करून घेतलेला आहे तोपर्यंत. हे बघा, अशा पद्धतीने असा घट्टसर असा हा गोळा तयार झाला पाहिजे, चकचकीत असा. इथे पाक व्यवस्थित असं बनवून तयार झालेला आहे. आता मी इथे कढई खाली उतरून घेते आणि आतमध्ये मिश्रण घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन वाट्या मिश्रण घातलेलं आहे डिंकाच्या लाडवाचं. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही दीड वाटी मिश्रण घातलं तरीही चालू शकतात, म्हणजे लाडू पटकन असे वळून होतात. थोडंसं थंड झालं ना की मग हे लाडू वळायला घ्यायचे, नाहीतर हात भाजण्याचे चान्सेस असतात. आणि थोडंसं पसरून पसरून घेतलं ना की पटापट असे लाडू हे वळून होतात. हे बघा, अशा पद्धतीने हे लाडू वळून घ्यायचे आहेत. जर एखाद्या वेळेला हे लाडू वळता आले नाहीत तर काय करायचं, मिक्सरमध्ये हे सगळं मिश्रण आहे ते सगळं घालून घ्यायचं आणि थोडं बारीक असं फिरवून घ्यायचं. मग छान असे पटापट हे असे लाडू वळून तयार होतात. तर अशा पद्धतीने इथे माझे रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आणि अशक्तपणा दूर करणारे डिंकाचे लाडू सगळे बनवून तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने हिवाळा स्पेशल डिंकाचे लाडू तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.